महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाने मंगळवारी पत्रकार परिषद घेऊन आपली स्पष्ट भूमिका मांडली आहे. या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉक आणि रिपब्लिकन पक्षासोबत एकत्रितपणे निवडणूक लढवणार असल्याचा निर्धार यावेळी जाहीर करण्यात आलाय. यासोबतच आणखी काही पक्षांसोबत चर्चा सुरू असल्याची माहितीही पक्षाचे शहराध्यक्ष हेमंत देशमुख यांनी दिली आहे.
आज अमरावती महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्या आणि फॉर्मची उचल वगैरे चालू झालेली आहे. या निवडणुकीच्या संदर्भात आम्ही म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार, त्यानंतर अखिल भारतीय फॉरवर्ड ब्लॉक, त्यानंतर कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खोब्रागडे गट, आम्ही आजपासून सुरुवात करत आहे की आम्ही एकत्रपणे निवडणूक लढविणार. जे काय जागांचं वाटप असेल ते मी आमच्या आपापल्या समजुतीनुसार व्यवस्थित करणार आणि या निमित्ताने आजपासून आम्ही सुरुवात केलेली आहे. त्या व्यतिरिक्त बाकीच्या पक्षांसोबत आमची चर्चा चालू आहे. जो आमच्यासोबत येईल तो आमचा, म्हणजे आमच्या विचारधारेशी संमती असलेला तो पक्ष राहील आणि त्यांचे उमेदवार राहील. आम्ही एकत्र प्रचार करू. भले आम्ही चार पक्ष एकत्र झालो, पण चारही पक्ष आपापल्या चिन्हावर लढतील, पण एकत्र प्रचार जो आहे तो एकत्रपणे आम्ही आमच्या उमेदवारांचा करू.
जवळपास किती जागा लढवणार आहे?
जवळपास आम्ही 80 जागा लढवायचा विचार करत आहे.
मनसे, उबाठा आणि वंचित सोबत सुद्धा चर्चा चालू आहे.
हो, चर्चा चालू आहे आणि आले तर उत्तमच आहे. हे पक्ष जर आमच्यासोबत आले तर उत्तम आहे, चांगलीच गोष्ट आहे.
कुठले पक्ष आहे?
उबाठा आहे, त्याच्यानंतर प्रहार आहे, त्याच्यानंतर अजून बाकीचे पक्ष आहेत. वंचितसोबतही आमची चर्चा सुरू आहे आणि कोणता आपला? आझाद पक्ष आहेत, आझाद पार्टी, आझाद समाज पार्टी, समाजवादी पार्टी, तर त्यांच्यासोबतही आमचा हे चालू आहे.
महानगरपालिकेतील विविध प्रश्न आणि नागरिकांच्या समस्यांना केंद्रस्थानी ठेवून निवडणूक लढवण्याचा निर्धार या पत्रकार परिषदेत करण्यात आलाय. सर्व पक्ष एकत्रित येऊन तब्बल 80 जागांवर निवडणूक लढवणार असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. या घडामोडींमुळे महानगरपालिका निवडणुकीत राजकीय समीकरणे अधिकच रंजक होण्याची चिन्हे आहेत.